आयोजित विभागीय बैठक श्री नंदुरबार येथे जी आयोजित झाली, त्या बैठकीला ज्यांनी काँग्रेसचा विचार आपल्या सर्वांसमोर व्यक्त केला असे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे माजी प्रदेश अध्यक्ष व माजी मंत्री, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय CWC working कमिटीचे सदस्य आदरणीय बाळासाहेब थोरात यांनी काँग्रेस पक्षाबद्दल आणि सर्वच जो विचार आपल्यासमोर व्यक्त केला तो काँग्रेस पक्षाचा विचार घेऊन, कारण लोकसभेमध्ये नंदुरबार जिल्ह्यामध्ये विशेषतः म्हणजे लोक एवढी धनशक्ती होती आणि धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचा लढाव बाळासाहेब. आम्ही तसं येतो आहे की 70 खोक्यापर्यंत आम्ही एक 90 आहे, परंतु 70 खोक्यापर्यंत इथे वाटले गेले, तरी सुद्धा आमची गरीब आदिवासी जनता या पैशाला बळी पडली नाही. आणि गोवा दादाला 1,60,000 मतांनी सर्व मतदार बंधू भगिनी निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्व मतदारांचा मी आभार मानतो. धुळ्यामध्ये सुद्धा शोभाताईंना प्रचंड म्हणजे मतांनी, कारण सांगितलं की नाशिकचा वाटा, खरं नाशिकचा वाटा राहिला तरी धुळे आणि नंदुरबार जिल्हा ताई हा नेहमी काँग्रेसच्या पाठीशी राहत आलेला आहे. आता आभार व्यक्त करतो. आणि ज्यांनी आपले काँग्रेस पक्षाचे ज्यांनी म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभर काँग्रेसचा विचार घेऊन फिरता आहे, अहोरात्र त्यांनी सांगितलं की मी रात्रोरात्र झोपत नाही, असे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटेले यांनी सुद्धा आपल्या ह्या काँग्रेस बैठकीमध्ये मार्गदर्शन केलं. जे आपले प्रभारी महाराष्ट्र राज्याचे रमेश चेन्नीथला साहेब हे सुद्धा इथे येणार होते, परंतु त्यांचं विमान मिस झाल्यामुळे ते येऊ शकले नाही. तरीसुद्धा नंदुरबार जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचं, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीने त्यांचं सुद्धा आम्ही आभार मानतो. इथे जे उपस्थित माजी मंत्री आमचे गुरुवर्य के.सी. पाडवी साहेब, दोन्ही खासदार आदरणीय गोपालजी गोवालजी, आदरणीय खासदार शोभाताई आणि सर्व मान्यवर ह्या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मोठे बंधू महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष कुणाल बाबा, आमचे सहकारी आदरणीय ज्येष्ठ नेते आमदार शिरीषजी चौधरी, ह्या विभागाच्या प्रभारी आदरणीय प्रतिभाताई, प्रभारी आदरणीय राजाराम भाई गव्हाणे साहेब आणि इथे व्यासपीठावर सर्व उपस्थित माजी खासदार बापूसाहेब चौरे, अल्पसंख्याक विभाग चे अध्यक्ष वजाहत, माजी आमदार आदरणीय वजाहत मिर्जाजी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सचिव आदरणीय नानाभाऊ गावंडे, मी सर्व जे पूर्ण नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यातून सर्व मान्यवर जे काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी ह्या सभेमध्ये, ह्या मेळाव्यामध्ये, कारण आपण बैठक बी म्हटली तर ह्या एक प्रकारचा मेळावा झाला, त्याबद्दल मी सर्वांचं पुनश्च एकदा सर्वच काँग्रेस प्रेमींचं मनापासून आभार मानतो. आणि आज जे गोवालजी खासदार गोवालजी पाडवी आहे त्यांचा आज वाढदिवस आहे, त्याबद्दल मी त्यांचं पुनश्च मनापासून अभिनंदन करतो आणि राष्ट्रगीतासाठी आपण सर्वांनी उभं राहावं असं मी विनंती करतो.